टमाटे आमचे. ताई दादा हे बघा, असे टमाटे आहे बघा आमचे. हे बघा कसे वाटले तुम्हाला टमाटे. हे बघा इकडे माल आता पावसानं खराब झाला, पावसामुळे थोडा माल खराब झाला, नाही तर लय भारी टमाटा होता, मागून लावलेला टमाटा होता, लय भारी. काय हे इकडे बी पाहता टमाटे, एवढे कॅरेट निघले आता, वीस एक कॅरेट निघतील सगळे आता. पण माल आता खराब झाला, माल खराब होत चालला आता, एवढं माल नाही म्हणजे माल भरपूर आहे, पण मग ते पावसामुळे लय खराब होत चालला. पाऊस असल्यामुळे माल लय खराब नाही. मागच्या हप्त्यात इतका जबरदस्त टमाटा होता, अजून चालू झाला नसता. काय आता पावसापुढे तर इलाज नाही कोणत्या गोष्टीचा, पाऊस असल्यामुळे, आहे का नाही. हे इकडे आहे चालू आहे टमाटे तोडायचे. हे बघा, हे बघा टमाटा, हे बघा, हे बघ, हे बघ टमाटे, हे का मागच्या हप्त्यात इतका जबरदस्त होता, काळा शार टमाटा होता, हिरवागार बिलकुल, तर खराब झाला. चालूच राहतं, निसर्गाच्या पुढे काही कोणाचे काही करू शकत नाही. निसर्ग म्हणजे हेच आहे की नाही, काही इलाज नाही त्या गोष्टीला, चालूच राहतं, एवढं तेवढं तर होतच राहतं, आहे की नाही. टमाटा एकदम भारी आहे, टमाट्याची काहीच अडचण नाही, पण मग आता इलाज नाही त्याला. वीस एक कॅरेट निघतील सगळे आता, चालूच राहतं. अर्धा सरकार खाईन, अर्धा आम्ही खाऊ, अर्ध व्यापारी खातीन, अर्धी जी एस टी खाईन, एवढं काही लोड घ्यायचं नाही. आता काय इलाज नाही, आपण किती लोड घेतला तर काही फायदाच नाही ना, आहे की नाही. रोज सकाळीच उठून सातला फवारणी आणायला लागत टमाट्याला, मजाक नाही. धुई जर आली तर सकाळी सातलाच फवारणी मारा लागते. काय सांगा तुम्हाला आता, आणि आता इथून पुढे धुई चालू होईल. पाऊस आला धुई, पाऊस आला का धुई, त्याच्यामुळे टमाट्याचे प्लॉट खराब होत आहे. पाऊस आला का धुई, आहे की नाही? पाऊस आला का धुई, पाऊस आला का धुई. मार सकाळीच उठलं का मार फवारणी. हे बा इकडे टाकी ठेवली, हे बा इकडे टाकी सोडे ठेवली. फवारणी मारासाठी इकडेच राहते. फवारणी मारासाठी टमाटे इडे म्हणजे टाकीच इकडे राहत डायरेक्ट. टमाटे पैसे घरी न्यायचं कामच नाही तिला. उठलं म्हणजे आलं का की पहिली फवारणी आणि नंतर मग ये हे टमाटे घेऊन येऊ राहिले पोरं. चाल रे अण्णा पटकन, दाखवू दे ना जरासं. तमाशे टमाटे तोडला द्या हलकाशी होत्या टमाटे तोडायचे कसे. सकाळी सकाळी हे करावं लागत, फवारणी आणावं लागत उठल्या उठल्या.
टाइम लागतो तोडायला त्याला, काही सोपं आहे का?
हा मग तेच ना.
वर्षा वर्षा आंघोळीत आला.
हा
पैसे व्हायला लागले मग त्यात पाणी सुटत.
<laughs> ते आपण पैसे पैसेच व्हायना नाही ना औंधा. हा पहिल्यानं झाले पण आता नाही झाले ना एवढे. पहिल्यानं आता खर्च निघला, पण आता
काय आधी
पहिल्यानं तर निघला समजा खर्च, पण आता येतामटच खर्च निघाला का आता पावर का. मागच्या हप्ते किती भारी होती.
आता त्याला पावसाळा आहे असं केलं मग काय.
हा ना,
पैसे राहतील दापके.
मागच्या हप्त्यात बा इतके भारी होते ना, ते आता लय खराब झाले.
क्वालिटी क्वालिटी.
येईन का?